दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये वटपौर्णिमेचा सण पारंपरिक पद्धतीनं उत्साही वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी सुहासिनींनी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणत पूजा केली. यावेळी सुहासिनींनी एकमेकांची ओटी भरली. केवळ वटपौर्णिमेलाच वटवृक्षाची पूजा न करता दररोज वटवृक्षाचं संवर्धन संगोपन होणं गरजेचं असल्याचं मत पार्वती स्वामी यांनी व्यक्त केली.
आज वटपौर्णिमेनिमित्त आम्ही वडाच्या झाडाला पूजण्यासाठी आलो आहोत. तरी ह्या पूजेचं महत्त्व आहे की सात जन्मे हाच पतिदेव मिळू दे म्हणून हा पूजा साजरा करीत आहोत. वडाच्या झाडाचं आज एकच दिवस न करिता 365 दिवस म्हणजे वटाचं रक्षण करायला पाहिजे.
वटपौर्णिमेच्या निमित्तानं सुहासिनींनी सुताच्या वेढ्याचा फेर वटवृक्षाभोवती धरला आणि जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी मनोभावे प्रार्थना करण्यात आली.